नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बघणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. आजच्या ताजे बाजारभावामध्ये पहिली बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक बाराशे पंचवीस क्विंटल, तर कमीत कमी दर आठशे रुपये, सर्वसाधारण दर अठराशे रुपये आणि जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे राहता. आवक आहे दोन हजार सत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल. जुन्नर चिंचवड आवक तीनशे पाच क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये आणि जास्तीचा दर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. जुन्नर नारायणगाव चिंचवड आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे, सर्वसाधारण दर दोन हजार, तर जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल. जुन्नर आळेफाटा चिंचवड आवक आहे पंधरा हजार आठशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार, सर्वसाधारण दर दोन हजार आणि जास्तीचा दर होता पंचवीसशे दहा रुपये प्रति क्विंटल. भुसावळ कांद्याचा वाण आहे लाल, आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर एक हजार, सर्वसाधारण दर बाराशे रुपये. पुणे लोकल वीस हजार पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पुणे पिंपरी लोकल आवक चार क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, सर्वसाधारण दर दोन हजार आणि जास्तीचा दरही दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पुणे मोशी लोकल आवक तीनशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर. रामटेक वा कांदा आहे उन्हाळी, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, सर्वसाधारण दर बावीसशे रुपये आणि जास्तीचा दर चोवीसशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आतापर्यंत आलेले आजचे कांदा बाजार भाव. तर आणखी व्हिडिओचे अपडेट जाणून घेण्यासाठी Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.